लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यात अंमली पदार्थांची साठवणूक, विक्री, निर्मिती होणार नाही यासाठी सर्व यंत्रणांनी दक्षता घ्यावी. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील रासायनिक कंपन्या, गोदामं, फार्म हाऊस इत्यादींची प्रभावीपणे तपासणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समन्वय समिती आणि जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी कार्यकारी समितीची बैठक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ठाणे जिल्ह्यात इतर राज्यातून अथवा परदेशातून कोणत्याही अंमली पदार्थांची तस्करी होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी सतर्क राहावं. अशा घटनांच्या प्रतिबंधात्मक उपायांसाठी आराखडा तयार करावा. जिल्ह्यात कोरेक्स, बटण तसंच इतर अंमली पदार्थांची अवैध विक्री करणाऱ्या औषध दुकानांची तपासणी करून दोषींविरुद्ध कारवाई करावी. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हे दाखल असलेल्यांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. यावेळेला तीनही पोलीस आयुक्तालयांच्या वतीनं सन 2023-24मध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकानं केलेल्या कारवाईची माहिती देण्यात आली.